कसं काय झालं मामा मामा जेवण?
लय भारी जेवण झालं, एकदम भारी.
<laughs> जाऊ दे, तुमचे पोर लय हुशार झाले स्वयंपाकाला.
आता हा हा, नाही नाही, ती पहिल्यापासून तिला सवय आहे, चांगला स्वयंपाक करते ती.
हं. पण मी काय म्हणतो मामा, तुम्ही झोपा वर गादीवर.
हा हा. वर काय पलंगावर झोप.
झोपा झोपा. झोपा, तुम्हाला गरम वाटलं ना तर एक पांघरू घ्या, वाटलं तर दोन घ्या.
हां हा, ते तुम्हाला देऊ की रस?
हां हां हां.
नाही ना ना, हाय मला.
हं.
शांतपणे झोपा.
हा हा हा
हा, काय लागलं का? पाणी पिणी आणून ठेवू का?
हा. नाही नाही, पाण्याचं काही काम नाही.
बरं, झोपा मग.
हा हा
बाबा तिकडे मोबाईल चार्जिंग लावा लागलं असतं.
हा.
मोबाईल.
मी काय आहे, मोबाईल लावतो चार्जिंगला.
हं.
काय लागलं ना बरं का नाना, आवाज द्या.
हम्म. हा हा
झोपा. लय उशीर झाला. चष्मा ठेवला ना व्यवस्थित?
हा
अंगावर टाकून देऊ का?
हा
हा, पडा मग. नाना, पडते बरं का मी.
हा हा.
हा, झोपा गपगुमान. लय पाय गेले हो माझे बाई.
का रे?
भाजी कशी झाली होती?
भाजी जरा तुझी ती म्हातारा काला बोलावलं?
अहो, लय दिवसांनी आले हो मला भेटायला.
तो एक दिवस आला, मला इथं किती दिवस झाले, 7 महिने मी बाहेर होतो.
अहो बरं, मी त्याची लेखबाळ आहे का नाही?
माझ्यावर काय आहे का नाही?
त्यांना भेटूशी वाटतं का नाही?
पण मी आजचे दिवस आहे ना.
अहो, आलं म्हातारं, सकाळी जाईल. थांबा ना, झोपू द्या ना त्यांना. आता झोपल म्हातारं. तक तक करू नका, पडा जरासं.
हा ना, काय माझं सगळं मोडाचं पाणी करून टाकायचं.
अहो, पाठ मोकळी होईल, झोपल आता म्हातारं.
माझं अंग मोकळं करायचं होतं, पाठीला काय घेतं करू.
पडा पडा तुम्ही. बरं, इतक्या दिवसांनी आले, बोला तरी काहीतरी.
मला आहे ना झोपायचं झोपायचं नाही.
बरं, काय करू मग?
हं?
काय करू?
डोकं आवळून धरा असं.
अहो, तुम्ही शांत राहा ना जरा, शांत राहा.
अहो, गप्प.
<laughs>
नाना.
हम्म.
ओ नाना.
हा.
काय झालं?
काय नाही.
मग तुम्ही हसू का बरं राहिले?
काय आला हसू आलं मला.
झोपेत?
झोपेत झोपेत.
काय दुखू राहिलं का नाना?
नाही नाही.
डोकं बिकं दुखू राहिलं का नाना?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, झोपा मग गप गुमान.
हा.
हा.
हा हा.
का स्वप्न पडतंय?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
भेव भेव नाही वाटत आहे ना नाना?
नाही नाही, काहीच नाही.
बरोबर.
आरामशीर झोपेल.
हा, झोपा. नाना, काय लागलं तर सांगा बरं का.
हा हा.
झोपा झोपा.
हम्म.
त्यांची एक कटकट, तुमची एक कटकट. आले तर आले, दोघं पण असे वैताग देत आहे. थांबा ना, झोपू दे ना म्हाताऱ्याला. म्हातारे कधी दिवस, किती दिवसांनी आलंय. इथून म्हातारं, इकडून तिकडं. तुम्ही झोपा झोपा जरासं, म्हातारं जाग आहे. झोपा. अहो गप्पा ना. अहो झोपा ना, झोपलं नाही ना ते. अहो झोपलं. अहो तुम्ही बरं बोला.
<laughs>
नाना.
हा.
अ नाना.
हम्म.
काय झालं काय माहिती मग.
<laughs>
अहो, तुमच्या पाया पडते. अहो नका हो, अहो नका हो. नाना, अहो नाना.
हम्म.
काय झालं?
काय?
अहो नाना, अहो नका, अहो नका. अहो एक मिनिट, अहो एक मिनिट, अहो एक मिनिट ना, थांबा ना.
<laughs> काय?
मला हसतो का?
हे काय चाललंय नाना? काय हे?
कॉमेडी पाहत होतो मी. हे बा, ही वायर बनवून घेतली तो.
हे ते राम, त्या अमोलने शिकवलं फोन आणि हे नाना फोन खेळू राहिले. त्या फोनला बघून बघून हसू राहिले. धरा धरा हा फोन.